अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या खोपोली नगरपरिषद निवडणुकीत महायुतीने निर्भेळ यश संपादन करत सत्ता काबीज केली आहे. नगराध्यक्षपदाच्या अटीतटीच्या लढतीत महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी परिवर्तन आघाडीच्या सुनील पाटील यांचा एक हजार एकशे अठरा मतांनी पराभव केला. या विजयामुळे आमदार महेंद्र थोरवे यांचे राजकीय वर्चस्व सिद्ध झाले असून राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दत्तात्रय मसूरकर यांना पराभवाचा मोठा धक्का सहन करावा लागलाय. ही निवडणूक शिंदे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी प्रतिष्ठेची केली होती. आमदार थोरवे यांनी भाजप आणि आरपीआयला सोबत घेत राष्ट्रवादी काँग्रेसला रोखण्यात यश मिळवले. दुसरीकडे परिवर्तन आघाडीत असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला या निवडणुकीत एकही जागा जिंकता आली नाही. नगर परिषदेत एकूण एकोणतीस जागांपैकी महायुतीने अठरा जागांवर विजय मिळवला असून परिवर्तन आघाडीला अकरा जागा मिळाल्या आहेत. शिवसेना शिंदे गट चौदा जागा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सात जागा, भारतीय जनता पार्टी चार, शेतकरी कामगार पक्ष चार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट एक, अपक्ष उमेदवाराने एका जागी विजय मिळवलाय. महायुतीचे कुलदीपक शेंडे यांनी परिवर्तन आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील पाटील यांचा एक हजार एकशे अठरा मतांनी पराभव केला. कुलदीपक शेंडे यांना वीस हजार चारशे एकोणसत्तर तर सुनील पाटील यांना एकोणीस हजार तीनशे एक्कावन्न मते मिळाली. माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे दिग्गज नेते दत्तात्रय मसूरकर यांचा झालेला पराभव हा या निवडणुकीतील सर्वात मोठा उलटफेर मानला जात आहे. त्यांचे पुत्र समीर मसूरकर प्रभाग पाच मधून विजयी झाले असले तरी पित्याच्या पराभवामुळे कार्यकर्त्यांमध्ये निराशेचे वातावरण पाहायला मिळाले. निकालाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरात आणि मतमोजणी केंद्राबाहेर चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान मतमोजणी केंद्राच्या आवारात टाचणी लावलेला लिंबू सापडल्यानं परिसरात जादूटोण्याबाबतच्या उलटसुलट चर्चांना उधाण आले होते. मात्र पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवत कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेतली.
पण नक्कीच आज संपूर्ण राज्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल आपण पाहत आहात आणि आज संपूर्ण राज्यामध्ये महायुतीला उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेने त्या ठिकाणी दिलेला आहे, विकासाला प्राधान्य दिलेलं आहे. आणि आज माझ्या खोपोली शहरामध्ये खोपोली नगरपालिकेची निवडणूक असेल, माथेरान नगरपालिकेची निवडणूक असेल, या दोन्ही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अ, शिवसेना भारतीय जनता पार्टी आर पी I महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे हे विजयी झालेले आहेत आणि त्यांच्याबरोबर आमचे सगळे जवळजवळ अठरा नगरसेवक आमचे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आणि खरं तर पुन्हा एकदा खोपोलीच्या जनतेने जसं विधानसभेला विकासाला मत दिलं होतं, तसं पुन्हा एकदा खोपोलीच्या जनतेने आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे, हा विश्वास भविष्यामध्ये सार्थ ठरून खोपोलीच्या विकासात्मक दृष्टिकोन ठेवून, खोपोलीचं विकासाचं विजन ठेवून आम्ही सारे मंडळी एकत्रपणे काम करू. आज मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की आज मोठ्या संख्येने या ठिकाणी नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि कुलदीपक शेंडे हे नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून जनतेने खोपोलीच्या या ठिकाणी निवडून दिलेले आहे. अ, चंद्रकांत चौधरी हे आपले त्या ठिकाणी माथेरानचे नगराध्यक्षाचे उमेदवार विजयी झालेले आहेत आणि जवळजवळ पंधरा नगरसेवक त्या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत. आणि आज या ठिकाणी खोपोलीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नगराध्यक्षाचा उमेदवार कुलदीपक शेंडे आणि संपूर्ण टीम आमची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यामुळे विरोधकांनी जरी काही ठिकाणी तटकरेंचं जरी ज्या ठिकाणी नाव वापरत असले तरी कर्जतची जनता विधानसभेला आपण पाहिलेलं आहे आणि आज नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी कर्जतच्या मतदारसंघाच्या जनतेने खोपोली माथेरानच्या रूपाने शिवसेनेला त्या ठिकाणी विजयी या ठिकाणी केलेला आहे, शिवसेना महायुतीला या ठिकाणी विजयी केलेला आहे.
काय सांगाल, विजय झालेला आहात, कशी भावना आहे, काय नेमकं सांगताय, काय प्रतिक्रिया पहिली विजय झाल्यानंतरची?
खरं तर सर्व खोपोलीकरांना मनापासून धन्यवाद की खोपोलीकर पूर्णपणे शिवसेना आणि आर पी I युतीच्या पाठीमागे ठाम उभे राहिले आणि आम्ही जो विकासाचा अजेंडा ठेवला होता त्याच्या मागे खोपोलीकरांनी पूर्णपणे कल दिलेला आहे.
Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.